तर सगळ्यांना नमस्कार. जे काही नवीन असतील त्यांच्यासाठी पण कॉल आहे आणि काही जुने तर मंडळी आहेत आपले. तर आपल्याला एक सूचना द्यायची आहे. तर काही लोकांनी आपल्याला जे मेंबरशिप आहे ते जॉईन केली, तर मेंबरशिप जॉईन करू नका. काल पण एका शेतकऱ्यांनी केली. आपण वारंवार ग्रुपवरती सांगतो की आपला ग्रुप पूर्णपणे फ्री आहे आणि कुठलंही मेंबरशिप घेऊन तुम्ही पैसे भरू नका. आणि आपला फ्री ग्रुप आहे, त्याची कुठल्याही लिंक व्हिडिओमध्ये त्याची लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये असते. तर तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा आणि तुम्हाला तिथं खूप शेतकरी आहेत जेणेकरून तुम्हाला मदत करतील. एक 600 ते 700 ते शेतकरी आहेत जे की तुम्हाला सोलार संदर्भात पूर्ण माहिती तिथे देतील. अनुभवी काही आहेत, काही नवीन आहेत. जे नवीन आहेत त्यांनी आपले प्रश्न ग्रुपवरती मांडा, थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल की जे शेतकरी आहेत त्या दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा वेळ भेटेल की जे प्रश्न विचारायला. तुम्ही काय करता, जर एकाच शेतकऱ्यांना हा प्रश्न विचारले तर बाकीचे जे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते दुसऱ्यांना सांगण्यासाठी समजण्यासाठी वेळ लागतो. ठीक आहे. तर काही आपल्यासोबत बी आहेत शेतकरी बांधव जे की अनुभवी आहेत. तर आज सकाळी मी एक नवीन ग्रुप जॉईन क्रिएट केला आहे जे की ई पीक पाहणी संदर्भात आहे. तर मी स्वतः शेतामध्ये जाऊन पीक पाहणी करून आलेलो आहे. साईट पूर्णपणे चालू आहे. ज्यांना कोणाला काय अडचण असेल त्या ग्रुपमध्ये जॉईन करा. आपला सोलारचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये तर ऑलरेडी शेतकरी आहेत आणि एकच आपला जे कम्युनिटी आहे ग्रुप ते एकच आहे, जेणेकरून तुम्ही एकदा कम्युनिटी जॉईन केले की तुम्हाला सगळे ग्रुप एकाच क्लिकमध्ये भेटून जातील. आणि असे अनेक प्रश्न आपण घेऊन येणार आहेत की जे की शेतकरी बांधवांना फायद्याचे राहणार आहेत आणि ती पण फ्रीमध्ये, कुठलाही तुम्हाला पैसे भरायची गरज नाही, अगर कुठंही तुम्हाला मेंबरशिप घ्यायची गरज नाही. तर काही शेतकरी बांधवांना तर माहिती आहे जे की आपल्या ऑलरेडी ग्रुपमध्ये जॉईन आहेत. तर ही ग्रुप तुम्ही तर तुमच्या शेतकरी बांधवांना सुद्धा तुम्ही फॉरवर्ड करू शकता. तर श्याम सर बोला, आपला जाऊया आपण आपल्या विषयाकडे, जेणेकरून आपल्याला थोडीशी माहिती कालपासून आपल्या ग्रुपवरती थोडीशी चर्चा चालू आहे, त्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया.
हा सर नमस्कार.
नमस्कार.
सर, प्रथम तुम्हाला चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून परिवाराला.
तुम्हाला बी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती वगैरे बसवा, पूजा करा.
गणपती.
हम्म.
<laughs> थोडस कसं सर हे.
आता मी पण आहे 2 पर्यंत आहे फ्री. मी पण जाणार आहे तालुक्याला, गणपती वगैरे छोटासा घेऊन यायचं आहे आपल्याला.
हा हा. हो हो हो, नाही बरोबर. बरं, म्हणजे हे 5-6 दिवसापासून हेच चाललंय ना आपलं, म्हणजे कंपनी येईल नाही का, कंपनी येईल, उशिरा येईल.
रात्री. हो हो हो. नाही, काही जण फेक पण टाकतायत, फेक पण माहिती टाकतायत आपल्या ग्रुपवरती, त्याच्यामुळे थोडंसं फेकला लक्ष देऊ नका.
एक ठीक आहे, एक अवेअरनेस होतंय म्हणजे एक. हा सर.
आता प्रत्येकालाच आपण ग्रुपमधून काढू शकत नाही, कारण की प्रत्येक वेळेस आपण तिथं असो ही अशी गॅरंटी नाही आहे की त्यावेळेला.
हा हा हा. हम्म. नाही नाही. हम्म.
कारण की मी ज्यावेळेस ग्रुपमध्ये बघतो ना, तर पूर्ण मेसेज वाचतो माहिती आहे का, म्हणजे जसं मला वेळ भेटेल तसं पूर्ण कोणत्या शेतकऱ्यांनी काय मेसेज केलेत हे पूर्ण मेसेज वाचतो मी तिथे.
की खरंच कुणाला गरज आहे काय नाही.
कसं आहे सर, म्हणजे शेतकऱ्यांना सगळ्यांना म्हणजे गरज आहे सोलरची आणि ही टायमिंग योग्य आहे, कारण आता जर सिलेक्ट झालं सोलर तर आपलं मे बी दिवाळीपर्यंत आपलं बसून जात आहे नाही का.
बरोबर बरोबर
म्हणजे रब्बीला आपल्याला ते 100% मटेरियल येतो बसतो आणि त्यावेळेस आपल्याला खूप गरज असते नाही का.
बरोबर. तुमच्या तुमच्या सीझनला आहे ते ते येऊन जाईल.
हा. हम्म हम्म. त्यामुळे कसं सगळ्यांना एकदम योग्य टायमिंग आहे.
नाही काय, एकदा सोलार आला ना की तुमचं जे आहे ते परमनंटली तुमचं जे इश्यू आहे ते क्लिअर होऊन जाईल. आता संध्याकाळी वगैरे जायची गरज लागणार नाही. आता थोडीशी अडचण होणारच आहे, कारण आता ही अडचण आपल्या एकट्यालाच नाही, सगळ्या शेतकरी बांधवांना आहे. त्यामुळं ना जेवढं शक्य होईल तेवढं आपण याच्यावरती ॲक्टिव्ह राहूया, जेणेकरून. आणि मी प्रत्येक म्हणजे तुम्ही जेव्हा शेतकरी ते चेक करत नाहीत ना त्यावेळेस मी चेक करतो, कारण की जेव्हा तुम्ही असता तेव्हा मी चेक करत नाही, कारण की आपले जे शेतकरी आहेत ते तिथं चेक करत राहतात, ग्रुपवरती मेसेज करत असतात. पण ज्यावेळेस तुम्ही नसताल ग्रुपमध्ये, जेव्हा तुम्ही ऑनलाईन नसताल त्यावेळेस मी चेक करतो, जेणेकरून मला सुद्धा कळलं पाहिजे की जेव्हा शेतकरी जेव्हा नसतील त्यावेळेस जे कंपनी आहेत ते येणार आहेत का.
नाही सर, म्हणजे मॅसेज खूप येतात ना, त्यामुळे हे होतं की नाही, आपल्याला होल्ड लागते, नाही बघूया बघूया, हे पण बघू ते पण बघू.
हम्म,
म्हणजे व्हॉट्सअप दुसरे म्हणजे ग्रुप बघतच नाही सध्या.
हम्म, बरोबर आहे.
सोलरचे आले की लिंक ऍड व्हायचे, आले की लिंक ऍड व्हायचे. त्यामुळे होतंय काय आहे, म्हणजे आपलं पण लक्ष राहतोय, म्हणजे येते कंपनी नाही का.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि जर चर्चा नाही झाली ना सर ग्रुपमध्ये, मॅसेज आलं नाही ना, मग आपल्याला वाटतं की नाही यार आता काही येणार नाही, नाही का.
हम्म, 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 हम्म.
पण असं चालू झालं ना, कोणतरी म्हणतो येणार आहे, कोणतरी म्हणतो नाही, पॉझिटिव्हली घेऊ आपण त्या गोष्टीला नाही का.
नाही, पण ग्रुपवरती पॉझिटिव्हली चर्चा झाली ना तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हम्म. आणि का कसं आहे माहिती आहे का, आता जितकं तुम्ही ग्रुपमध्ये पॉझिटिव्हली घेताल ना तेवढं फायद्याचं आहे.
पॉझिटिव्हली घेतलं तर ठीक आहे.
आता एक जणानं जर मेसेज टाकला की कंपनी आली, पण ॲक्च्युली कंपनी नाही आहेच, कुठला तरी उचलून स्क्रीनशॉट टाकायचा आणि इतर शेतकरी बांधवांना चेक करायला लावायचं, तसं ते योग्य नाही ना. कारण की आता सगळे त्याच आशेने बसलेले आहेत की बाबा आपल्याला कंपनी निवडायची, चेक करायची. खूप शेतकरी आहेत. मी काल काल तुम्ही ग्रुपवरती स्क्रीनशॉट टाकलेला पाहिला का नाही माहीत नाही, की सर 200 रुपये देतो, तुम्ही मला कंपनी निवडून द्या, मला समजत नाही, असे पण काय टाकलेले आहेत.
चालेल सर, बोला मला जरा घर नाही नाही सर, खरं ते म्हणजे कसं झालंय, शेतकरी हा भोळा माणूस असतो, त्याला असं वाटतंय की त्या व्यक्तीला की नाही आता 200 रुपये दिले आपलं हे सिलेक्ट करून देतील नाही का.
बरोबर बरोबर. नाही, ते ते चूक नाही, पण मला माझा उद्देश काय की खूप गरज आहे
त्याची चूक नाही आहे, त्याला कोणीतरी सांगितलंय. हम्म. नाही बरोबर.
शेतकऱ्यांना, खूप गरज आहे आणि माहितीची गरज आहे, मार्गदर्शनाची गरज आहे. आता सकाळी मला एक कॉल आलेला, मी त्यामुळेच कॉल घेतलेला. हे हे जे व्हिडिओ कॉल घेण्याचं कारण तेच आहे की मला कॉल आला, सर एक एजंटचा फोन आला आहे की मी कंपनी निवडून देतो. पण मी त्यांना म्हटलं की जर जी कंपनी जर वेंडर झालं तर तुम्ही निवडू शकता, त्यात काय अवघड नाही. बरोबर आहे. जर तुम्ही इतर एजंट लोकाला जर तुमचं MKID दिला, OTP दिला आणि जर समजा तुम्हाला एखादी कंपनी त्यांनी निवडली, पण तुम्हाला ती कंपनी निवडायची नव्हती, मग काय करणार आहेत सांगा.
हॅलो.
हा सर, बोला.
हां, म्हटलं जर कंपनी जर तसं झालं तर तुम्ही काय करणार? तिथं ऑप्शन नाही तुम्हाला, मग तुम्ही परत रिजेक्ट करणार का जी कंपनी निवडली? ते ऑप्शन बी आहे का नाही आपल्याला माहीत नाही आहे की बाबा आपण कंपनी निवडली आणि आपल्याला ती पाहिजे नाही. हे तर माहिती आहे का तुम्हाला की जर कंपनी निवडली तिचं कॅन्सल करायचं काय काय प्रोसेस आहे ते?
कॅन्सलचं काय माहित नाही सर प्रोसेस.
हो, मग आपलं MKID आहे ना, मग शक्यतो एकमेकाला देऊ नका आणि स्वतःहून जेवढी कंपनी तुम्हाला निवडता येईल ना तेवढी निवडा. कारण की एजंट लोकाला काय असतं, ते एखाद्या कंपनीचे टाईप असतं त्यांचं, त्यांना म्हणलेलं असतं की सर तुम्ही ही ही कंपनी आम्ही निवडून देतो, आम्हाला एवढं एवढं जे आहे ते कमिशन द्या. तर एखादा CSP असेल तर त्यांना सांगा की बाबा आम्हाला शक्ती कंपनी निवडायची, हे जर तू निवडून देत असला तर ठीक आहे, ते पण ओळखीचं असेल तर ठीक आहे, नाही तर मग बिनभरोसे नका देऊ कोणाला तुमचं सिलेक्शन करण्यासाठी. कारण की जेवढी तुम्ही आता हे जे वेंडर सिलेक्शन जे आहे ते सगळं शेवटची स्टेप आहे.
सर, शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर बदलले, बाकीच्या कंपनीचं पण बदललेलं आहे का?
ओसवालचं तर नाही, कारण की मी विजिट केलेली ओसवालची. स्पॅन म्हणून एक आहे त्याची सुद्धा नाही बदलली. प्रीमियरचं शक्तीसोबत प्रीमियरचं टाईप आहे असं वाटतंय, कारण की शक्ती सोलारचं कंट्रोलर आहे आणि प्लेट आहेत ते मिक्स आहेत शक्ती आणि प्रीमियरच्या. एक म्हणजे एक 2 महिन्याखाली मी पाहिलं होतं, पण नवीन ह्या 15 दिवसात महिन्यामध्ये कोणाचं स्ट्रक्चर आलंय काय पाहिलं नाही मी.
हो सर, कंपनी कधी येईल काही सर, मग तुम्हाला अपडेट आहे का?
हम्म. सर आपण एजंटला बोललो, पण कसं आहे, मी एजंटनी बोललेलं ग्रुपवरती शक्यतो जास्त टाकत नाही, कारण की एजंटनी ती डायरेक्टली सांगतात की एक तासात येणार आहे, पण आपण ज्यावेळेस चेक करतो तर ते त्याच्यात आलेले नसते. ते अजून म्हणतात संध्याकाळपर्यंत 8 वाजेपर्यंत येईल, 8 वाजेपर्यंत पण आलेले नसते. मग ते काय म्हणतात, सर आम्हाला कंपनीने असं असं म्हटले होते आणि येणार होती पण आली नाही. मग हे त्याच्यापेक्षा आपण जसा वेळ भेटेल तसा जर त्या वेबसाईटवरती जर राहिलो तर नक्कीच आपलं तिथं फायदा होईल. कारण की असं तर होणार नाही ना की बाबा एजंटनी कंपनी आली आहे सांगितलंय आणि लगेच आपण कंपनी निवडली. एजंट लोक त्यांचे ज्यांचे ओळखीचे, ज्यांच्याकडून पैसे घेतलेले असतील, समजा त्यांचा ग्रुप असेल, तर तिथे ती डायरेक्ट त्यांना आधी कॉल करणार, ते तुम्हाला डायरेक्टली कॉल करणार नाहीत ना, एजंट लोक असले तरी पण.
सर, ओसवाल कंपनीला ऑटोमॅटिक मोबाईलवरती ऍप मधून चालू बंद करता ऑप्शन आहे का?
होतंय होतंय. आणि जरी तुम्हाला समजा इतर कुठल्याही कंपनीचं जर मोबाईलवर चालू होते का पाहायचं असलं ना, तर तुम्ही एक लिस्ट वगैरे टाकून द्या की जो आम्हाला सर इतक्या कंपन्या आहेत, अगर हे कंपनी आम्हाला आवडतात, चांगलं आहे आणि हे ह्याचं मोबाईलवरती ऑपरेट होऊ शकते का. तर मी एक लास्ट टाईम टाकलं होतं बघा ग्रुपवरती आपल्या की कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत जे की मोबाईलवर ऑपरेट होऊ शकतात सोलारच्या. वाटलं तर मी तसं परत एकदा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती परत टाकतो की जेणेकरून तुम्हाला माहिती घेण्यासाठी सोपं होऊन जाईल की कुठली कंपनी मोबाईल थ्रू ऑपरेट होते ते.
हो सर.
बाकी काही प्रश्न असतील तर सांगा, कारण की
सर रात्री रोटोमॅग कंपनी आली का?
आपल्या मागेल त्यालामध्ये का?
हा, 12 मिनिटासाठी आलती म्हणले.
नाही नाही, मी तर बघितली तर नाही आली, कारण 11पर्यंत तर आपले सगळे शेतकरी बांधव बघतच होते, पण 11:30पर्यंत मी पाहिलं तर त्याच्यामध्ये तर नाही आली. सकाळी पण नाही आली. सकाळी मी एक 5:30 ते 7पर्यंत ट्राय केलं होता 2-3 वेळेस.
तर बघा, इकडं ते ड्रॉपमध्ये फॉर्म असले
सर
हम्म,
किंवा त्यांना पेमेंट आणायचे, तर त्याच्यासाठी एक आमच्या गावामध्ये एक CSC वाला आहे. तर ते करून देतोय बघा सगळे कामं.
हम्म, हम्म, हम्म. नाही
ते एक ₹2,500 पे घेते.
नाही नाही, मी काय म्हटलं सर, ऐका ना, जर तुमच्या ओळखीचा असेल, जर तुमच्या संपर्कातला चांगला असेल तर तुम्ही बिनधास्त देऊ शकता सर, की बाबा त्यांना सांगू शकता की मला एखादी कंपनी ओसवाल किंवा शक्ती निवडायची आणि तुम्ही निवडून देऊ शकता का?
हां.
ती जर हो म्हटलं तर काय प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्ही अनोळखीला देताल, ते एजंट एखाद्या कंपनीचे असतील, ती डायरेक्टली ती कंपनी निवडून तुमचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकतील, भविष्यात काही होऊ शकतं ना. एक तर पैसे पण गेले आणि तुमची कंपनी जी निवडायची नाही ते पण निवडली. कारण शासनाचं पोर्टल दिलंय तुम्हाला, डायरेक्टली तुम्हाला स्वतः दिलंय की तुम्ही स्वतः निवडू शकता. मग डायरेक्टली तुम्ही एजंटला, त्यांनी डायरेक्ट एजंटला तुमची MKID दिली असते की बाबा डायरेक्टली तुम्ही यांच्या सोलर निवडा, वेंडर निवडा म्हणून.
सर, रात्री मला क्रिस्टल कंपनीच्या एजंटचा मेसेज आला होता, आमची कंपनी निवडा म्हणून.
हम्म.
मी म्हणलं कधी येणार आहे म्हणलं, तर त्यांनी म्हणले 2 ते 3 दिवसामध्ये येणार आहे म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म. नाही, मी एक जणाला काल रिमूव्ह केलंय ग्रुपमधनं, की ती एजंटच होते कुठले तरी, की आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, आम्ही याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवा निवडून. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, आता शेतकऱ्याला आता एक ग्रुप आपण ओपन केला आहे आणि त्याच्यामध्ये जर 100 ग्रुपचे जे मेसेज येत असतील तर ते दुसऱ्या ग्रुपमध्ये ॲड होतील, तिथं काय फ्रॉड होईल, पुन्हा मग ते म्हणतील की सर तुमच्याच ग्रुपमधून नंबर भेटला आहे आणि तिथून तसंच फ्रॉड झालं. त्याच्यामुळं आपण ग्रुपवरती शक्यतो ना दुसऱ्या ग्रुपच्या लिंक आलेल्या डिलीटच करतो. आता उद्या समजा तुम्ही एखाद्या ग्रुप, आपल्या ग्रुपवरती एखादी लिंक आली समजा ग्रुपची, तुम्ही तिथं लिंक जॉईन केली, तिथं काय फ्रॉड झाला तर मग ते आपल्या ग्रुपमधूनच झाला असं होईल ना. त्यामुळं जेवढं होईल तेवढं ना आपण ग्रुपवरती दुसऱ्या ग्रुपच्या लिंक ठेवत नाहीत, कारण मग शेवटी आपल्यावर, आपल्या ग्रुपवरतीच येईल, कारण आपल्या ग्रुपमध्ये खूप शेतकरी आहेत आणि खूप शेतकऱ्यांना गरज आहे. हॅलो, बोला, काय प्रश्न असतील तर बोला.
हॅलो, आपल्या ग्रुपमध्ये लिंक आली नाही का? एकच मिनिट. आली आली, ग्रुप आली. हॅलो, आवाज येतोय का?
हॅलो. हा, येतो आवाज.
ओके Okay okay. नाही, मला वाटलं आवाज.
लिंक आलेली आहे ग्रुपमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
लिंक आलेली आहे ग्रुपमध्ये, पण ते जॉईन करता येत नसेल बाकी शेतकऱ्यांना.
ओके. नाही नाही, काय सर माहिती आहे का, जर व्हॉट्सअपवरती कॉल केला ना आपण, तर डायरेक्टली 31 जणाला अलाउड आहे आणि पहिले 31 जणच अलाउड होत आहेत त्यामध्ये.
हां, हां. हो.
आणि याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही अनलिमिटेड म्हणजे तुम्ही 1000 नाही 2000 पण या ग्रुपमध्ये जॉईन करू शकताय.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
त्यामुळं ना प्रत्येक शेतकऱ्याला ना आपल्याला इथे चान्स द्यायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपलं मत मांडता आलं पाहिजे, हाच आपला प्राथमिक उद्देश आहे.
हॅलो साहेब. हॅलो.
हां, बोला ना.
हॅलो.
हां, बोला ना सर.
ते तुम्हाला म्हणलेलं काल मी CRIचं.
बोला ना, बोला बोला.
ती आपली वर्क ऑर्डर आणि केव्हा किती दिवसांनी निघेल तरी बी अंदाजे?
आता बघा, इथं शेतकरी आहेत आपल्याकडे, अनुभवी शेतकरी आहेत. तुमचं 40 दिवस पूर्ण होत आहेत ना?
हा, 40-45 दिवस झाले बाबा.
ओके. तर 40 दिवसाचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. तर कुणाला माहिती आहे का किती दिवसामध्ये आपली वर्क ऑर्डर येते, जे की वेंडर सिलेक्शन सर्वे झाल्यानंतर?
हा हा.
हॅलो.
हां, बोला ना.
हा सर, काही यांना वर्क ऑर्डर नाही तरी पण मटेरियल देऊन दिलंय कंपनीने.
Okay okay okay. आता
वर्क ऑर्डर स्टॉप झालेला आहे सध्या.
हा, असं पण झालं. हा.
डायरेक्ट मटेरियल येत आहे.
नाही, चांगलंच आहे ते ते ते
वर्क
हो.
चांगलंच आहे.
काही नाही येत आहे, काही नाही येत आहे.
हा, ते कंपनीवर आहे. काही यांना डायरेक्ट मटेरियल येतं, काही यांना वर्क ऑर्डर आल्यानंतर मटेरियल येतं, असं पण झालंय.
ओके, येऊन जाईल त्यांना पण, त्यांचे पण 42 43 दिवस झाले आहेत. एक 2-4 दिवसामध्ये तुम्हाला पण मेसेज किंवा एखादा मटेरियलसाठी तुम्हाला कंपनीचा कॉल येऊ शकतो.
हो.
अहो मी माझा आहे की आमच्या धाराशिवचा पुरवठादार आहे CRIचा.
हम्म, हम्म, हम्म.
फोन बी उचलत नाही, काहीच नाही, रिस्पॉन्स काहीच नाही त्याचा.
ओके.
फोन सुद्धा उचलत नाही अहो, लय वेळेस फोन लावला मी तर.
एकदा MSCBला ऑफिसला जाऊन आलात का?
MSCB ऑफिसला नाही, पण CRIच्या कंपनीला बी फोन केलता मी.
हम्म, हम्म, हम्म.
ती म्हणते की आम्ही काय करू शकत नाही, तुमच्या पुरवठादाराला फोन लावा तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. एक ऑनलाईन त्यांच्या वेबसाईटवरती ना एक मेल वगैरे जर CSP वरून जिथं जे की सोलारचं बघतात ना, तिथून जर त्यांनी कंप्लेंट केली ना, तर ठीक आहे.
पुरवठादार तर फोनच उचलत नाही. हा हा.
एखादी तुम्ही ऑनलाईन मेलवरती कंप्लेंट टाकून द्या, शक्यतो तुमच्याकडे राहू द्या.
बरं बरं.
नाही तर थोडंसं थांबा, कारण की जर 40 दिवस 50 दिवसापर्यंत वाट बघा किंवा आता एक 10-15 दिवस अजून वाट बघा. जर नाहीच भेटलं तर मग आपल्याला तर शेवटी पर्याय ते कंप्लेंटशिवाय नाही.
बर बर.
कारण की
कारण की आपल्या आपल्या ग्रुपमध्ये संभाजीनगरचा एक माणूस आहे बघा.
ओके.
त्याला मटेरियल सगळं टोटल मटेरियल भेटलं, फक्त कंट्रोल दिलं नाही. त्याचं कंट्रोल आपलं CRS जळतंय लवकर ना.
हम्म, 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 हम्म.
त्याच्या पायी नवीन कंट्रोल द्यायला लागलेत त्यांना.
Okay okay.
ते मी माझ्या माहिती नाही, कंट्रोल पायी बी काहीतरी असेल त्यांचं काहीतरी.
ओके. नाही भेटतं, जेवढं मटेरियल होईल तेवढं तुम्ही बघून घ्या आणि इन्स्टॉलेशन समोर बसून आपलं चांगल्या प्रकारे करून घ्या.
हं. हो.
कारण जर तुम्ही जर तिथे नसताल मटेरियल आलं आहे, त्यांची ती स्वतः इन्स्टॉल करतायत, मग दुर्लक्ष तुम्ही केलं तर तिथं तुमचा खूप लॉस आहे. कारण की असे खूप बाहेर शेताच्या बाहेर उडून गेलेले सोलार आहेत बुडासकट उपटून.
हा.
हो, जेवढं होईल तेवढं तुम्ही चांगल्या प्रकारे करून घ्या आणि जेवढा अनुभव तुम्हाला येईल तेवढा तुम्ही इतर शेतकऱ्याला सुद्धा सांगू शकता की आम्ही बी इन्स्टॉलेशन केलं आहे वगैरे, काय तुम्हाला अडचणी आल्या.
हो हो. हा हा.
तुम्ही त्या प्रोसेसमध्ये आहेत सध्या.
हो हो.
हॅलो सर, कंपनी निवडल्यानंतर किती दिवसामध्ये इन्स्टॉलेशन होते सर?
कंपनी निवडल्यानंतर आता जे तुम्ही जर जॉईंट सर्वेपासून जर पुढची प्रोसेस करत असाल समजा, किंवा आधी आता वेंडर सिलेक्शनच्या अगोदर जॉईंट सर्वे करतोय ना आपण, जर जॉईंट सर्वे झाला असेल आणि कंपनी जर निवडली असेल तर तुम्हाला एक 40 दिवसा 30 दिवस मग किंवा 35 दिवसाच्या आत तुम्हाला वर्क ऑर्डर येऊन जाते. आणि जास्तीत जास्त 60 दिवस लागतात आपल्या ज्या शेतकऱ्याच्या अनुभवानुसार. आणि वर्क ऑर्डर आल्यापासून बी तुम्हाला म्हणजे तुम्हाला एक 2 महिने लागतील तरी मी म्हटलं तरी बी,
जॉईंट सर आपलं. हो सर, हो सर.
तुमचं जॉईंट सर्वे आणि वर्क ऑर्डर आल्या आपलं वेंडर सिलेक्शन झाल्यापासून.
जॉईंट सर्वे झालाय सर, 2 दिवस झाला झालाय जॉईंट सर्वे.
वेंडर सिलेक्शनच्या अगोदर झालाय का?
हो सर, वेंडर सिलेक्शनच्या अगोदर.
मग आता तुम्हाला ऑप्शन आलंय का?
हो सर, ऑप्शन आलेला आहे सर.
Okay okay. मग जर निवड झाली ना तुमची वेंडर सिलेक्शनची, मग तिथून पुढं येऊन जाईल. पण आता जे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे ना ते वेंडर सिलेक्शनचाच आहे, कारण खूप शेतकरी आहेत की ज्यांना गरज आहे आणि ते त्यासाठीच आपल्या ग्रुपमध्ये जॉईन आहेत की वेंडर सिलेक्शनचं जे कोटा आहे तो येत नाही आहे. 90% शेतकरी तेच आहेत आपले की जे की त्यांना कोट्यामुळं थांबलेत ते.
सर, आमच्या इकडे एक लाईनमॅन म्हणत होता ऑटोमॅटिक सिलेक्शन होणार आहे म्हणत होता.
नाही नाही, तसं काय होणार नाही, ऑटोमॅटिक सिलेक्शन होणार नाही. ऑटोमॅटिक सिलेक्शन होणार नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही लाईनमॅनला विचारू शकता, लाईनमॅन सांगेल तुम्हाला की बा ऑटो सिलेक्शन होणार नाही. आणि जर ओळखीचं कुणी असेल ऑफिसला तर तिथं सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आणि ऑटो सिलेक्शन शक्यतो नाहीच, कारण ती शेतकऱ्याला मुभा दिलेली आहे.
हो सर, हो.
बाकी तुम्ही काय करू शकत नाही, पण वेंडर सिलेक्शन हे तुमचंच आहे, तुम्हालाच ते करावं लागणार आहे.
हो सर.
ई पीक पाहणी झाली का सगळ्यांची?
नाही सर, ते ऍप चालत नाही म्हणून करायला नाही.
चालतंय चालतंय. मी आज सकाळी जाऊन आलोय, साईट चालते.
चालतोय आप, चालतोय आता.
एकदा करून घ्या.
हो सर, करून घेतो सर.
हां, करून घ्या, कारण की आता एक डबल त्यांनी सांगितलं सप्टेंबरपर्यंत आहे कितीतरी तारीख त्याची शेवटची. आणि
15 तारीख, 15.
आणि तो जेवढ्या लवकर तुम्ही करताल ना, काय होईल की साईट बी चालेल. आणि जर एकदा जसं जसं दिवस तुमचे संपत येतील तसं साईट चालणार नाही, कारण ह्या साईटवरती खूप लोड होता आणि जस्ट आता चालते, फ्रीमध्ये चालते. फक्त थोडंसं तुम्ही काय करा, जेवढे डेटा तुमचा भरायचा आहे ना तेवढा घरी नेटवर्कला चांगल्या भरा. आणि ज्यावेळेस तुम्हाला फोटो काढायचा आहे त्यावेळेस तुम्ही तसंच ॲप्लिकेशन लॉक म्हणजे साईट लॉक करा, मोबाईल लॉक करा आणि तसंच शेतात जाऊन फोटो काढा. ज्यावेळेस तुम्हाला ते तुमच्या सर्वेमध्ये जाण्यासाठी ते लोकेशन दाखवतं की या या ठिकाणी जाऊन हे करा, तुम्हाला आता ते त्याच्यामध्ये अपडेट आलेलं आहे की तुम्हाला डायरेक्ट ते लोकेशन दाखवतं की तुम्ही कुठं आहोत आणि तुमचा सर्वे नंबर कुठे आहे. त्या सर्वे नंबरमध्ये एंटर झालं की तुमच्या ह्याच्यामध्ये 0 0 येऊन जातं आणि डायरेक्टली तुम्ही ते जॉईन म्हणजे तिथे जाऊन हे करू शकता. तुम्हाला माझी स्क्रीन दाखवतो मी, फोटो वगैरे हे केलेले आहेत. जस्ट मिनिट. आपल्या ग्रुपवरती पण आहेत जे की ई पीक पाहणीचं मी केलेलं जस्ट सकाळी. आणि एक अशी PDF बनवली ना की तुम्हाला तिथं माहिती पाहता येईल. हे पहा, जे की तुम्ही याला माहिती वाचून तुम्ही ती भरू शकता. तुमची पीक पाहणी कशी भरायची, कसे काय करायचे ते पूर्ण डिटेल्स आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या कम्युनिटीमध्ये सुद्धा ते ग्रुप आहे, तुम्हाला डायरेक्टली तिथं दिसून जाईल. ही पूर्ण अशी वेबसाईट आहे, एक PDF बनवलेली. त्याच्यामध्ये एक मिनिट झूम करून दाखवतो मी तुम्हाला. एक मिनिट. हे ऑप्शन दिसतंय, हे असं एक तुमचं पिवळ्या कलरचं आहे, ते सर्वे नंबर आहे. आणि ह्या सर्वे नंबरमध्ये जसं तुम्ही एंटर होईल तसं इथं 0 0 होऊन जातं. एक मिनिट फोटो दाखवतो तुम्हाला झूम करून. हे बघा, हे पहिलं ॲप तुम्ही ओपन केलं ना डायरेक्टली, हे सकाळचंच आहे, सकाळीच मी हे केलेलं आहे, त्याचे स्क्रीनशॉट काढून घेतलेत मी पूर्ण. हे ॲप तुमची इथून पुढे ॲप स्टार्ट होते. हे तुमचं जे सर्कल आहे ते निवडायचं. तुम्ही सर्कल निवडल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली मोबाईल नंबर टाका, संकेतांक OTP येतो तुम्हाला, ते OTP टाकायचा. OTP टाकल्यानंतर तुमची नोंदणी होऊन जाईल. नोंदणी झाल्यावर डायरेक्टली तुमचं इथं खातेदाराचं नाव इथं सिलेक्ट करायचं. इथं खाते क्रमांक येतो तुमचा, जे काही खाते नंबर असेल ते नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला डबल एकदा परत एकदा खाते नंबर सिलेक्ट करायचा. डायरेक्टली तुम्ही इथं तुम्हाला सर्वे नंबर येईल आणि तुमचं इथं खाली नाव येईल. डायरेक्टली तुम्ही तिथं सिलेक्ट केले ऑटोमॅटिकली तुमचं नाव येऊन जाईल तिथे. नाव आल्यानंतर तुम्हाला इथं पीक पाहणी नोंदवावरती गेलात की पुढं डायरेक्टली एक हे येतं, तुमचं जे डिटेल्स आहेत पूर्ण, सर्वे नंबर कोणचा आहे वगैरे पूर्ण, फक्त रब्बी आहे का पीक कुठल्या पद्धतीचे ते मी तिथं भरायची पूर्ण माहिती. डायरेक्टली तुम्हाला फोटो काढायला येईल. ही अशी माहिती येते बघा तुम्हाला पिकाची माहिती, ही अशी माहिती भरा पूर्ण कशावरती तुमचं शेती आहे. लास्टला एक पेज असं येतं की जे की तुम्हाला तुम्ही करू शकता इथं. हे तुम्ही पाहू शकता बघा, पेरणीचा दिनांक आणि पीक पाहणीचा दिनांक. आज 27 तारीख आहे, 27/8/2025ला आपण पीक पाहणी केलेली आहे. हे असं येतं बघा, तुम्ही जेव्हा सर्वे नंबरला जाताल त्यावेळेस तुम्हाला असं बघायला भेटतं. हे लोकेशन डायरेक्टली तुम्हाला दाखवतं की तुम्ही कुठं आहात आणि तुमचं जे सर्वे नंबर आहे ते कुठं. ह्या पिवळ्याच्या रेषेमध्ये आलात की तुमचा सर्वे नंबरमध्ये तुम्ही एंटर झालात समजायचं. हे तुम्ही 58 मीटर दिसतंय ते मी 58 मीटर बाहेर आहे, जे की सर्वे नंबरच्या बाहेर. तुम्ही जसं सर्वे नंबर ह्या पिवळ्या पट्टीमध्ये येताल त्यावेळेस हे जे रेड कलरचं आहे ते डायरेक्टली ग्रीन कलर होऊन जातो तिथे. तुम्ही इथं शेतापासून दूर आहात म्हणून असं सांगते तुम्हाला शुद्ध मराठीमध्ये. आणि डायरेक्टली मग तुम्ही हे असं दाखवतं बघा, ग्रीन 00 मीटरमध्ये मी एंटर झालो, इथं तुम्हाला पिवळं दिसतंय. हे सर्वेच्या कोपऱ्यावर जरी एंटर झालं की तुम्हाला 0 मीटर दाखवतंय. डायरेक्टली तुम्ही पुन्हा खाली पुढे जावर क्लिक केलं की 2 फोटो अपलोड करा. फोटो अपलोड केल्यानंतर डायरेक्ट तुमचा सर्वे होऊन जाईल. पुन्हा परत एकदा पीक पाहणी नोंदवावर किंवा पीक माहिती मिळवावर गेलात की तुम्हाला डायरेक्टली एक मिनिट माहिती प्राप्त झाली पण येईल आणि लास्टला हे तुमची अशी नोंदणी होऊन जाईल, पीक पाहणी पहा म्हणून. हे आज केलेलं आहे. जर तुम्हाला काय अडचण आली तर आपल्या ग्रुपमध्ये टाका, जेणेकरून मी तुम्हाला तिथे माहिती देतो. हॅलो,
हा सर, बोला की.
आहे सोपी पद्धत आहे. जर काय अडचण आली तर आपल्या ग्रुपवरती आहे आणि जेवढं होईल तेवढं तुम्ही करून घ्या ते.
हो हो सर, करून.
आणि सोलार संदर्भात काही बी अडचण आली तर आपला ग्रुप आहेच, नाहीच समजलं तर तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता.
हो सर, हो सर.
काय वाटलं तर बिनधास्त कॉल करा, तर बघूया आपण. काय वाटलं तर ग्रुपवरती पण टाका. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर याच्या संदर्भात काही बी माहिती पाहिजे असेल, म्हणजे सोलार संदर्भात कुठली बी माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे आणि कमेंटमध्ये सुद्धा मी टाकतोय. आणि हे लाईव्ह आहे, तर तुम्हाला जर या लाईव्हमध्ये बी सहभागी व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करा, जेणेकरून आपण तिथं पण येऊन तिथूनच लाईव्ह येऊ शकतो. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, असंच काय जर तुम्हाला सोलार संदर्भात काय प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि व्हॉट्सअपवरती चर्चा करा. ऑलरेडी खूप शेतकरी आहेत जे की अनुभवी आहेत. तर चला भेटूया पुढं. तर कोर साहेब, चला आपण भेटूया नंतर. हॅलो, तर भेटूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.